जय जय सद्गुरु Swami samarth. आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया.
हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री Swami samarth. तर तुम्ही म्हणत असाल की आम्ही कुठे ट्रॅव्हल करतो आहे. तर ज्यांनी मागचा ब्लॉग पाहिला त्यांना माहीतच असेल की आम्ही पुण्यात आलो होतो, मी आणि Pillu आणि पिल्लूचे पप्पा. तर मग आम्ही आता पुण्यातून रिटर्न जात आहोत. म्हणजे पिल्लूच्या पप्पांची ट्रिप संपली, ते पुण्यात आले राजस्थानवरून आणि आम्हाला दोघांना तिघांना घेतलं. म्हणजे मी, Pillu आणि आरू, आम्ही तिघं मिळून, म्हणजे तिघं आणि पिल्लूचे पप्पा, असे आम्ही चौघंजणं निघालेलो आहोत आता पुण्यातून. पुण्यातून येताना आरूसुद्धा आमच्यासोबत आली आणि ह्या दोघांची मस्ती चालू आहे गाडीमध्ये. तर खूप एन्जॉय केला त्यांनी <laughs> येताना, अर्ध्या वाटेत झोपलेसुद्धा. तर पुढं बघा तुम्ही ते कशा पद्धतीने झोपलेत. म्हणजे अगोदर आरू दिदी झोपली आणि हा म्हणजे एवढा छोटा आहे पण ती खाली पडू नये म्हणून स्वतःचा खांदा तिला दिला आणि असे दोघंजणं बसले. म्हणजे अगोदर तो बसलेला आहे, ती झोपलेली आहे. म्हणजे फुल तो भाऊ होण्याचं कर्तव्य आत्तापासूनच निभावतोय. मला फार भारी वाटलं असं यांना पाहून. आणि त्यानंतर तो पण झोपला, पण मग त्याचं पण मान खाली पडत होती, तर मी माझा हात ठेवला आणि दोघं छान झोपले. निम्म्या रस्त्यामध्ये येईपर्यंत छान झोपले होते. त्यानंतर आम्ही एका ठिकाणी थांबलो आहो आणि त्यांनी चहा घेतला आणि मी आणि आरुणी लस्सी. तर मस्त आम्ही लस्सी एन्जॉय केली आणि थेट येऊन पोहोचलो Nagarमध्ये. हा आहे Nagarचा ब्रिज जो आता नवीन झालेला आहे, म्हणजेच उड्डाण पूल. Nagarपर्यंत येईपर्यंत दोघं पण झोपेतून उठले होते आणि Pillu पुढे गेला होता त्याच्या पप्पांजवळ आणि आम्ही दोघीच मागे होतो. आणि हा आहे उड्डाण पूलवरचा व्ह्यू जो मी स्पेशली तुम्हाला दाखवण्यासाठी शूट केला आहे. भारी वाटतं उड्डाण पुलावरून येताना. आणि आता आम्ही खालच्या रस्त्यावरती लागलो आणि त्यानंतर डिरेक्टली आलो घरी. घरी येऊन दरवाजा उघडला आणि मी माझ्या झाडांची केअर करायला मैत्रिणीला सांगितलं होतं, तिने छान काळजी घेतली. घरी आलो, आवरला वगैरे, थोडासा आराम केला आणि त्यानंतर आज महाराजांचा Pragat din होता. तर आम्ही आवरून वगैरे थोडंसं मग निघालो 6:30च्या आरतीला केंद्रामध्ये. आणि या ठिकाणी आता आम्ही आलेलो आहेत केंद्रामध्ये आणि आरती पण आता थोड्याच वेळात सुरू होणार होती. तर म्हटलं तुम्हाला प्रकट दिनाच्या दिवशी थोडंसं महाराजांचा व्ह्यू पण शूट करावा की आमच्या केंद्रामध्ये इतकं सुंदर सजवलं होतं महाराजांच्या फोटोच्या साईडला वगैरे. आणि अशा पद्धतीची भरपूर गर्दीसुद्धा होती. एरवी पण असते, पण Pragat din म्हटलं होतं म्हणून जरा जास्तच गर्दी होती. आणि त्यानंतर मी आता लागलेले स्वयंपाकाला. तर स्वयंपाकाला महाराजांसाठी शिरा वगैरे बनवणार आहे गोड. पण त्या अगोदर स्वयंपाक करायला घेतला आणि एक गोष्ट लक्षात आली, Bhendi चिरायला घेतली तेव्हा की Bhendi बऱ्यापैकी निबर म्हणजे जे जाड असते तशी Bhendi बऱ्यापैकी निघाली यामध्ये. तर अगोदर मी सगळ्या भेंड्या अशा पद्धतीने वरचे जे देठं आहेत ते काढून घेतले आणि त्यामध्ये जर जे कोणती निबर निघाली तर ती मी साईडला काढून ठेवली. तर त्या साईडला काढून मी निबर निघालेल्या भेंड्या अशाच फेकून देत नाही, त्यातून पण मी काहीतरी काढते. तर त्या निब्बर निघालेल्या भेंड्यांमधून मी त्याचे जे बी असतं जे भेंडीचं ते पण छान लागतं खायला आणि भाजीत पण मस्त लागतं. तर मग मी ते काढून घेतलं, टोमॅटो चिरून घेतला भेंडीसाठी आणि अगदी सिंपल पद्धतीने Bhendi केलेली आहे. कुठल्याही प्रकारचं जास्त तामझाम केला नाही, कारण प्रवासामुळे मी पण भरपूर दमले होते आणि अहो पण म्हटले की मी पण थोडंच खाईल म्हणून मग जास्त काही असं हे केलं नाही. पण काय होतं ना, अशा पद्धतीने जर केलं ना कधी सिम्पलने तर ते जास्त टेस्टी होतं. खूप जास्त तामझाम केलं तर कधी कधी ते नाही टेस्टी होत, पण एकदम सिम्पल जर कोणती भाजी केली ना तर ती खूप जास्त टेस्टी होते. तर ही पण Bhendi खूप छान झाली होती. सगळा स्वयंपाक केला, गोडमध्ये शिरा केला आणि महाराजांना नैवेद्य दाखवला. त्यानंतर केलं स्टार्ट आरतीला.
जय जय सद्गुरु Swami samarth. आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. अक्कल कोटी वास करुनिया, दाविली अघटित चर्या रे. लीला पाशे बद्ध करुनिया, तोडिले भव भया रे. जय जय सद्गुरु Swami samarth. आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. यवने पुशिले Swami कहा है, अक्कल कोटी पहारे. समाधी सुख ते भोगुनी बोले, धन्य Swami वर्या रे. जानसी मनीचे सर्व समर्था, विनवू किती भव भया रे.
इतुके देई दीन दयाळा नच तव पद अंतरारे. जय जय सद्गुरु Swami samarth आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हित गुज सारे वद कवना दाऊ. निशिदिनी श्रमशी मम हितार्थ तू किती तुझशी न देऊ. हृदयी वससी परिनच दिससी कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. उत्तीर्ण नव्हे तुझ उपकारा जरी तनु तुझ वाहू. बोधुनी दाविसी इह परनश्वर मनी उठला बाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे वद कवना दाऊ. कोण कुठील मी कवन कार्य मम जनी कैसा राहू. करी मजैसा निर्भय निश्चल समसकला पाहू. सद्गुरुनाथा अनहत बल भ्रमित मनीची तळमळ कशी साहू. निरसुनी माया दावी अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सा. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री Swami samarth महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.
हा, कर.